अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. दरवर्षी वैशाख शुक्ल तृतीयेचा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. यंदा दहा मे दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी आपल्याला अक्षय तृतीया साजरी करायची आहे. अक्षय तृतीयेचा पूजा विधी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंसोबत माता लक्ष्मीचीही पूजा केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्या काही सेवा उपासना आपण करतो किंवा जी काही खरेदी आपण करतो त्या आपल्यासोबत कायम राहतात. म्हणजे त्या दिवशी आपण जे काही पुण्य कमवतो ते कधीही संपत नाही, त्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी केला जाणारा खास विधी म्हणजे आपल्या पूर्वजांसाठी म्हणजेच आपल्या पितरांसाठी हा खास विधी केला जातो, त्यालाच करा केळी पूजा असं म्हणतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा पितृदेवो भव असं लिहायला विसरू नका. अक्षय तृतीयेचा मुहूर्त हा साडेतीन मुहूर्तापैकी पूर्ण एक शुभ मुहूर्त आहे. याला स्वयंभू शुभ मुहूर्त असेही म्हटलं जातं. या दिवशी तुम्हीही आवर्जून सेवा करा, कारण त्याचं पुण्य फलप्राप्ती हे अक्षय राहतं, कधीही संपत नाही असं म्हटलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठा, अंघोळ करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्या दिवशी तुम्ही लवकर लवकर देवाची भांडी साफ करून घ्या, देव साफ करून घ्या. आपली जी नित्यदेवपूजा आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आपल्या नित्यदेवपूजेला तुम्ही जसं देवांना स्नान घाला, दिवा अगरबत्ती लावा, देवांना फुले वाहा, हळदी कुंकू अक्षता वाहा, अष्टगंध वाहा. या दिवशी गणपती बाप्पा, बाळकृष्ण आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे गणपती बाप्पा, बाळकृष्ण आणि माता लक्ष्मी यांना तुम्हाला पंचामृतने स्नान घालायचं आहे. जर तुमच्याकडे शंख असेल तर तुम्ही एका वाटीमध्ये थोडंसं चंदन आणि पाणी मिक्स करून ते शंखामध्ये ओतून त्याने तुम्ही गणपती बाप्पा, लक्ष्मी माता आणि बाळकृष्ण देवाला अभिषेक करू शकता. आणि पुन्हा एकदा तुम्ही थोडंसं पाणी शंखामध्ये घ्या आणि त्याने तुम्ही अभिषेक करा. हा अभिषेक करत असताना तुम्हाला देवांच्या मंत्राचाही जप करत राहायचा आहे. म्हणजे जसं की तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करत असाल तेव्हा तुम्हाला ओम गण गणपतये नमः असं म्हणायचं आहे. ज्यावेळी तुम्ही बाळकृष्णांचा जप करत असाल त्यावेळी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करायचा आहे. आणि ज्यावेळी तुम्ही देवी लक्ष्मीचा, महालक्ष्मीचा जप करत अस-, अभिषेक करत असाल त्यावेळी तुम्ही ओम लक्ष्मी देवे नमः अशा पद्धतीने जप करू शकता. तुम्ही सर्वात आधी ज्यावेळी स्नान घालणार आहे त्याच्या आधी तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कुठलीही सेवा आपण दिव्याच्या अग्नीच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे अग्नीच्या साक्षीनेच तुम्हाला देवी देवतांना स्नान घालायचं आहे. सर्व देवांना तुम्ही हळद कुंकू, अक्षता, अष्टगंध, चंदन लावून घ्या, फुले वाहा, धूप दीप अगरबत्ती लावा. महादेवाच्या शिवलिंगावरतीही तुम्हाला त्या दिवशी आवर्जून अभिषेक करायचा आहे, कारण जिथे पितरांसाठी पूजा केली जाते तिथे महादेवांचं स्मरण केलं जातं. या दिवशी जर तुमच्या देवघरामध्ये कवड्या असतील तर त्याचीही तुम्हाला विशेष पूजा करायची आहे.
या दिवशी पूजेतील कुठलंही नवीन सामान जे तुमच्याकडे नाही आहे ते तुम्ही खरेदी करू शकता. जसं की कवड्या झालं, कासव झालं, शंख झालं किंवा अशा अनेक वस्तू आहेत की ज्या तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. या दिवशी तुम्ही नवीन घराची वास्तुशांती असेल, कोणाचं लग्न करायचं असेल, खरेदी करायची असेल, नामकरण असेल, नवीन व्यवसायाची सुरुवात असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही या दिवशी करू शकता. छान दाराबाहेर रांगोळी काढा, देवांच्या समोर रांगोळी काढा. या दिवशी आपल्याला पितरांसाठी करा व केळीचं पूजन करायचं आहे. आता करा पूजन किंवा केळी पूजन किंवा करा आणि केळी म्हणजे काय हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. तर केळी म्हणजे काय की आपल्या घरामध्ये एखादी स्त्री मरण पावली असेल तर तिच्या स्मरणार्थ तुम्हाला स्क्रीनवरती शेअर केलेल्या इमेजमध्ये पहा, जे मातीचं भांडं असतं ज्याचं तोंड लहान असतं व खालचा आकार डेऱ्यासारखा मोठा असतो त्याला केळी असं म्हटलं जातं, म्हणजेच त्याला केळी पूजन करणं असं म्हटलं जातं. व एखादा पुरुष मरण पावला असेल तर त्याच्या नावाने स्क्रीनवरती दाखवलेल्या इमेजमध्ये पहा एक मोठा मातीचा तांब्या जो आपण पूजा करतो त्याला केळी पूजन असं म्हटलं जातं. आपल्या आधीच्या पिढीतील ज्या व्यक्ती मरण पावलेल्या असतात त्यांच्या नावाने अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला पूजा करायची असते. ही पूजा तुम्हाला कशी करायची आहे हे जाणून घेऊया. तुम्ही देवघरासमोर एक पाट घ्या, त्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरा. ही पूजा जर तुमच्याकडे देवघरासमोर जागा असेल तर तिथे मांडा, तिथे जागा नसेल तर तुम्ही घरात इतर कुठेही मांडू शकता, पण तुमचं पूजा करताना तोंड दक्षिणेकडे असायला हवं. आणि जर तुम्हाला दक्षिणेकडे करणं शक्य नसेल तर त्यावरती काय उपाय आहे हे आपण पुढे जाणून घेऊया. तुमच्या घरामध्ये जर स्त्री मरण पावली असेल तर तुम्हाला केळी पूजा करायची आहे व पुरुष मरण पावला असेल तर तुम्हाला करा पूजा करायची आहे. जर इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्हाला करा नाही भेटला तर तुम्ही संक्रांतींसाठी जे सुगड वापरतो तशातून मोठा सुगड तुम्ही घेतलात तुमच्या पुरुष व्यक्तींसाठी तरीही चालेल. दरवर्षी तुम्हाला नवीनच करा आणि केळी घ्यायची आहे. वैशाख महिन्यामध्ये मातीचं भांडं जे पाण्याने भरलेलं असतं त्याला उदक कुंभ असं म्हणतात व ते दान करण्याला विशेष महत्त्व आहे. यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. तुम्हाला एका भांड्यामध्ये किंवा एक परात घ्या, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत व जर तुमच्या घरामध्ये एखादा पुरुष व्यक्ती मरण पावलेला असेल तर तुम्हाला त्याच्या नावाने तो करा त्या ठिकाणी त्या तांदळावरती ठेवायचा आहे. तो करा तुम्हाला पूर्ण पाण्याने भरायचा आहे, पण तो झाकून ठेवायचा नाही. त्याच पद्धतीने जर तुमच्या घरामध्ये एखादी स्त्री मरण पावली असेल तर तिच्या नावाने तुम्हाला केळी पूजा करायची आहे. ते तुम्हाला भांडं पाण्याने भरून ठेवायचं आहे, त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही. जर तुमच्या घरामध्ये आधीच्या पिढीमध्ये जर नवरा बायको, आई वडील असे जर व्यक्ती वारलेले असतील तर तुम्हाला काय करायचं आहे की करा आणि केळी एकाच परातीमध्ये पण एकावर एक असं ठेवायचं आहे, कारण नवरा बायको जर एक्सपायर झाले असतील तर तुम्हाला दोन्ही पण करा आणि केळी पाण्याने फुल भरायच्या आहेत आणि तुम्हाला सर्वात आधी खाली केळी ठेवायची आहे आणि वरती करा ठेवायचा आहे, पण ते एकावर एक ठेवायचं आहे, त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही. पण जर तुमच्या घरामध्ये जर नवरा बायको आई वडील असे वारलेले नसतील, फक्त समजा वडील वारले असतील किंवा तुमच्या घरातील एखादी सून वारलेली असेल, म्हणजे सासू आणि सून आणि सासरेचं नातं असेल, तर तुम्ही त्यांच्या नावाने करा आणि केळी वेगवेगळ्या शेजारी शेजारी ठेवायचे आहे, एकावर एक ठेवायचे नाही. जर नवरा बायको असतील तर तुम्हाला एकावर एक फक्त ती जे करा आणि केळी आहे ते ठेवायचं आहे. पण जर तुमच्या घरातील दोन व्यक्ती असतील, एक स्त्री एक पुरुष, पण त्यांचा एकमेकांशी असणारा संबंध जर नवरा बायकोचा नसेल तर तुम्हाला ती करा आणि केळी त्यांच्या नावाने पूजा करायची आहे, पाण्याने भरायचे आहे, त्या एकाच परातीमध्ये ठेवायचे आहेत, पण एकावर एक न ठेवता शेजारी ठेवायचे आहे. त्यालाही तुम्ही फुले अर्पण करा, एक दिवा लावा. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला सर्व देवी देवतांना नैवेद्य दाखवायचा आहे. या नैवेद्यावरती तुम्ही तुळशीपत्र अर्पण करून तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, आता महादेवांना तुळशीपत्र अर्पण केलेला नैवेद्य चालत नाही, मग तुम्ही महादेवांसाठी सेपरेट नैवेद्य ठेवू शकता किंवा तुम्ही जर सर्व देवी देवतांसाठी एकच नैवेद्य ठेवणार असाल तर तुळशीपत्र ठेवू नका. पण या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेला विशेष महत्त्व असतं आणि त्यांच्यासाठी स्पेशली आपण नैवेद्य ठेवत असतो. मग तुम्ही तुळशीपत्र ठेवलं तरी काही हरकत नाही, कारण नियमानुसार आपण भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा करण्यासाठी नैवेद्य ठेवत असतो. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सेपरेट नैवेद्यही ठेवू शकता. ज्यावेळी आपण देवाला नैवेद्य ठेवतो त्यावेळी आपल्याला सरळ दिशेने नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं असतं आणि ज्यावेळी आपण पितरांना नैवेद्य ठेवतो त्यावेळी आपल्याला उलट्या दिशेने पाणी फिरवायचं असतं. तर पितरांसाठीही तुम्ही नैवेद्य ठेवा. तर जिथे तुम्ही जे करा आणि केळी याचं पूजन केलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला एका ताटामध्ये कोरडा शिदा ठेवायचा आहे. म्हणजे जसं की थोडंसं बेसन पीठ, थोडीशी हरभऱ्याची डाळ, थोडंसं मीठ, थोडंसं गव्हाचं पीठ, लाल बेडगी मिरची असेल, गूळ, आंबा असं सगळं तुम्हाला एका ताटामध्ये ठेवायचं आहे. त्या आंब्यावरतीही तुम्ही तुळशीपत्र ठेवा आणि तो शिदा पितरांसाठी आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही काय करा, एका ताटामध्ये एक शेणाची गोवरी घ्या, ती पेटून द्या. त्याचा असा धूर ज्यावेळी निघतो ना त्यावेळी थोडंसं तूप तुम्हाला त्या गोवरीवरती टाकायचं आहे व जे नैवेद्याचं नैवेद्यासाठी तुम्ही जे पदार्थ बनवले आहेत त्यातील प्रत्येक पदार्थातील थोडा थोडा भाग तुम्हाला त्या पेटलेल्या गोवरीवरती टाकायचा आहे आणि परत एकदा वरून तुम्हाला त्याच्यावरती तूप टाकायचं आहे. की या पद हे टाकल्यामुळे काय होतं की या पदार्थामुळे जो सुवास येत असतो तो पितरांपर्यंत पोहोचतो असं म्हटलं जातं. आणि याच्या कडेने उलट्या साईडने तुम्हाला पाणी फिरवायचं आहे. हा विधी तुम्हाला बारा वाजेपर्यंत, दुपारी बारा वाजेपर्यंत करून घ्यायचा आहे. हा विधी संपूर्ण झाल्यानंतर तुम्ही जेवण करू शकता.
जर तुम्हाला दक्षिणेकडे पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही काय करा, पूजा तुम्हाला जशी मांडणं शक्य होईल तशी तुम्ही मांडा, पण तुम्हाला जो दिवा त्या ठिकाणी पितरांसाठी आपण लावणार आहोत तो दिवा तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. तो दिवा तुम्ही मातीचा लावा किंवा कणकेचा लावा आणि एक वाती दिवा तुम्हाला त्या ठिकाणी लावायचा आहे. फक्त त्याचं तोंड हे दक्षिणेकडे असायला हवं. जर तुमच्या आपल्या घरामधील स्त्री पुरुष मरण पावले आहेत आणि त्यांच्या स्मरणार्थ आपण आपण काय करत असतो, एखाद्या व्यक्तीला किंवा स्त्रीला जेवायला घालत असतो. म्हणजे जसं की एखादा पुरुष मरण पावला असेल तर एखाद्या दुसऱ्या पुरुषाला आपण जेवायला बोलवत असतो किंवा एखादी स्त्री मरण पावली असेल तर दुसऱ्या एखाद्या स्त्रीला आपण जेवायला बोलवत असतो, बरोबर. पण काही ठिकाणी शहरात म्हणा किंवा कुठे जर असं माणूस बाई जेवायला मिळाली नाही तर त्यावेळी आपण काय करतो, पितरांसाठी आपण जो नैवेद्य काढून ठेवलेला असतो तो आपण गाईला खाऊ घालू शकतो. पण काही ठिकाणी जर गायीही पेटली नाही तर आपण जो गोवरीचा विधी केला होता की एका ताटामध्ये गोवरी घ्या, ती पेटवा, त्याच्यावर थोडंसं तूप टाका, नैवेद्याचे सगळे पदार्थ थोडे थोडे टाका, परत तूप टाका, कडेने उलट्या साईडने पाणी ओवाळा. त्याचा जो धुरामुळे किंवा त्या गोवरीमुळे त्या पदार्थांचा जो धूर निघतो तो सुवास पितरांपर्यंत पोहोचतो. त्यामुळे तुमची म्हणजे जरी तुम्हाला कोणी जेवायला घालण्यासाठी नाही भेटलं तरी तुम्ही एकतर गाईला घास चारू शकता किंवा हा विधी करू शकता. याने तुमचे पितर प्रसन्न होतात. आता तुमच्या मनात असेल की आता हा जो शिदा आपण या ठिकाणी ठेवलेला आहे तर त्याचं काय करावं, तर हा जो शिदा तुम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे तो तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीब व्यक्तीला दान करायचा आहे. या दिवशी दान करण्याला अत्यंत महत्त्व असतं, त्यामुळे तुम्ही आवर्जून दान करा. तर तुम्ही निदान एवढं तरी दान करा की एका व्यक्तीचं तरी जेवण त्या शिद्यामध्ये झालं पाहिजे, एवढं तरी तुम्ही दान करा. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा, पण नसेल तर तुम्ही निदान एका व्यक्तीचं तरी जेवण होईल एवढा तरी शिदा तुम्ही दान करा. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, जे करा आणि केळी आपण पूजन केलेलं आहे ते मातीचं भांडं असल्यामुळे त्यातील पाणी त्या परातीमध्ये किंवा जे पण भांडं आपण त्याच्या खाली ठेवलं त्याच्यामध्ये पाझरलं असेल तर जे पाझरलेलं पाणी आहे ते तुम्हाला तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला घालायचं आहे. आणि जे करा आणि केळीमध्ये पाणी शिल्लक असेल तर तुम्ही घरातील एखाद्या स्त्रीने ते पाणी दोन्ही ओंजळीने थोडं थोडं घेऊन तुळशीच्या बुडाला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करताना पितरांचं स्मरण करायचं आहे किंवा तुम्ही पितृदेवो भव पितृदेवो भव असं म्हणत म्हणत तुम्ही ओंजळीने ते पाणी तुळशीला अर्पण करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही पितरांकडे प्रार्थना करा, तुमची काही इच्छा असेल, तुमचं काही चुकलं असेल तुम्ही क्षमा मागा, पितरांकडे तुमची इच्छा मागा किंवा काही तुम्हाला जे बोलायचं असेल ते पितरांकडे बोला. यामुळे काय होतं की तुमचे पितर प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती सदैव राहतो. यानंतर तुम्ही तुळशीला हळद कुंकू वाहा, तुम्ही तुमच्या कपाळी हळद कुंकू लावून घ्या, फुले वाहा, एक दिवा त्या ठिकाणी घ्या, तो दिवा तुळशी मातेला ओवाळा आणि त्या ठिकाणी प्रज्वलित तसाच राहू द्या.
तर अशा पद्धतीने अक्षय तृतीयेच्या दिवशी जसं भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी, गणपती बाप्पा, बाळकृष्ण यांच्या पूजेला अतिशय विशेष असं महत्त्व आहे, त्याच पद्धतीने अक्षय तृतीया हा पितरांसाठीचा खास दिवस मानला जातो. या दिवशी पितरांसाठी अनेक विधी केल्या जातात. यामुळे तुमचे पितर प्रसन्न होतात, पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो. तुमच्या घरामध्ये रखडलेली जी कामं असतात पितृदोषामुळे असतील किंवा पितरांचा आशीर्वाद तुमच्यावरती नसल्यामुळे, तर ती कामं तुमची पूर्ण होतात, मार्गी लागतात, पितृदोष तुमचा कमी व्हायला मदत होतो. तर आपल्या पितरांसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून सर्वांनी ही सेवा करावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला कशा पद्धतीने पूजा करायची आहे, जी की अक्षय तृतीयेची आहे, किंवा पितरांसाठी कशी पूजा करायची आहे, करा आणि केळी पूजा म्हणजे काय, हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेलं आहे. पण तरीही तुमच्या मनामध्ये काही डाऊट्स असतील, तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा, त्याचं उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.